मी आदिनाथ देवीदास चटके, अ, शिवणी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर अ, या गावातून बोलत आहे. मी एक शेतकरी आहे. या ठिकाणी सलग एप्रिल, मे, जून, ऑगस्ट, सप्टेंबर सलग चार ते पाच महिने मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि हा पाऊस पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आहे. या ठिकाणी अ, आमच्या गावामध्ये सोयाबीन, कांदा, उडीद, तूर, ऊस, मका, फळबाग आहेत. मोठ्या प्रमाणात पीक पिकाचं या ठिकाणी नुकसान झालं आहे. पाऊस कसलीच उघडक देत नाही. कांदा तर पूर्ण सडून गेला या ठिकाणी. त्याच्यामुळं मी फडणवीस सरकार, महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करावी आणि आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. कारण शेतकऱ्यांनी पी बी बियाणं बी बियाणं काय असेल ते म्हणजे अ, कर्ज घेऊन काढलेलं आहे. त्याच्यामुळं आता पूर्ण पाण्यामध्ये पिकं गेलेली आहेत. आता दुसऱ्या
आज उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवनी गावामध्ये आपण सर्व शेतकरी या ठिकाणी बांधावरती पाण्यामध्ये जे पुरानं वेढा टाकला, शेतीचं नुकसान झालंय, ते पाहण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्या लोकसभेच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांच्या समवेत सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्षांना घेऊन त्या ठिकाणी शिष्टमंडळ भेटलं. उत्तर सोलापूर तालुक्यात तर सुरुवातीलाच संपूर्ण जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पाची मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीचे पंचनामे केले पाहिजे ही मागणी घेऊन उत्तर सोलापूर काँग्रेसच्या वतीनं प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी बांधावर उतरला. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी उत्तर सोलापूर तालुक्याचा दौरा केला आणि त्यानंतर तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. एवढ्या रोज न थांबता खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व तालुका अध्यक्षाला घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मुंबईचं मंत्रालय गाठलं आणि त्या ठिकाणी आमचं फेस टू फेस मीटिंग करून त्या ठिकाणी मागणी.